मतचोरी झाली का नाही झाली, म्हणजे तुमचं काय मत आहे?
ईव्हीएमचा मुद्दा वेगळा.
मला नाही वाटत बा, कारण लोकसभेला तर सगळे पडलेत त्यांचे, मग आता विधानसभेला कसं काय घोटाळा?
हां,
आणि केला असला तर मला माहित नाही, मी काय तज्ञ नाही त्यात.
नाही नाही, ते भाग
केला बी असेल त्यांचा काय भारत नाही चाबरे येते, केला पण असेल त्याचं काय सांगावं? पण ज्यातलं आपल्याला माहीतच नाही त्यात काय बोलून उपयोग आहे?
हे घ्या, तुम्हाला काय घ्यायचं आहे का आता? आमचे झाले दोन तीन मुद्दे महत्त्वाचे होते.
दादा, तुम्ही एक मुद्दा मांडला की OBC आणि मराठा वाद लावण्याचा प्रयत्न होईल. याच ठिकाणी OBC समता परिषदेचे जी बैठक झाली त्यामध्ये देखील याच मुद्द्यावर म्हणजे एकजूट व्हा असं त्यावेळेस समीर भुजबळांनी देखील सांगितलं.
मला तर बरेच समता परिषदेत सकाळी पाठिंबा दिला, बरेच आलते सकाळी नगरसेवक ती लय मोठे आलते का नाही? मग त्यांच्या मनात काय नाही, त्यांना वाटतंय गरीब, हा नगरसेवक आलते त्यांच्या समाजाचे, भुजबळ साहेबाच्या सगळे सोयरी बरेच आलते.
कुठे नगरमध्ये? अरे वा, हो का?
हा तू हिंड म्हणा तिकडंच, ते त्यांना वाटतं गरीबात लेकराचं कल्याण व्हावं. ते जर ज्या अर्थी इथं आले त्या अर्थी त्यांना वाटतंय गरीब मराठीत लेकराचं कल्याण झालं पाहिजे, काय करायचं जातीवादाचं. आता त्याला किडा आहे जातीवादाचा, त्याला कोणीच काही करू शकत नाही. पण बाकीच्या गोरगरिबांना वाटतंय त्यांना. आता त्यांचे मोठे लोक आहेत, ते का लहान आलेत का? नगरसेवक झाले, कुठं मोठे मोठे अध्यक्ष आहेत ते बी, त्यांनाही वाटतं ना गरीब मराठ्यांचं लेकराचं हो कल्याण. या चांगली भूमिका आहे त्यांची, मराठ्यांनी कौतुक केलं त्यांच्या भूमिकेचं.
आता जनगणना होती, त्याच्या आधी तुम्ही जनगणनेत सगळ्या बाबी स्पष्ट होणारच आहेत, जातनिहाय जनगणना होणार आहे, ती साधारण वर्षभराचा कालावधी लागू शकतो, पण त्याच्या आधीच ही परिस्थिती स्पष्ट होण्याआधीच तुम्ही रेटा निर्माण करताय, कसं जुळणार गणित?
नाही, आमचा जनगणनेसाठी रेटा नाहीच आहे, मराठा आरक्षणासाठी ओबीसीतून. त्यामुळं त्यांचं एक तर ध्येयच माहीत नाही, त्यांचा उद्देश काय जनगणना करण्याचा, जातीसाठी का आरक्षणासाठी? त्यांना जात नाही आहे बघायचं का आरक्षणासाठी, त्यामुळे ते स्पष्ट भूमिका करत नाहीत, तोवर त्याच्यावर उत्तरच देता येत नाही किंवा मला मराठ्यालाही काही काम सांगता येत नाही तोपर्यंत. त्यांचा उद्देश काय, त्यांना का जाती बघायच्यात फक्त, जाती जनगणना करून किती कोणाची जात आहे का आरक्षणासाठी पाहिजे? त्यांना कसं पाहिजे असलं तर आमचा फायदा आहे, आम्हाला काही अडचण नाही त्याच्यात. ज्याची संख्या जितकी आहे तितक्याला आरक्षण मिळणारच.
त्यांचं म्हणणं ते आहे की बुवा जे काय शासकीय योजना आहेत, म्हणजे एकूण बजेट आहे, तर मग कुठं किती खर्च होतोय त्याच्यावर त्यांना जातीची संख्या पाहिजे. किंवा समजा एखादी कमी संख्येची जात आहे त्यासाठी किती योजना द्यायला पाहिजे, किंवा असं ते नुसतं बोलतात, अधिकृत तर सांगतच नाही आहे, काय अधिकृत सांगतच नाही आहे.
हा, मग तेच म्हणलो मी तुम्हाला, आता मला त्याच्यावरती उत्तर देता येत नाही, कारण मला काही गोष्टी जबाबदारीनं कराव्या लागतात की त्यांचा उद्देश आणि ध्येयच कळाला नाही नेमकं काय. त्यांना आर्थिकासाठी पाहिजे, बजेटसाठी पाहिजे का त्यांना जाती फक्त बघायच्या किंवा आमची जात किती आहे मग तिथं सीट उभा करायला वेगळे वेगळे चाबरे येते, वेगळ्या वेगळ्या विषयात करते का आरक्षणासाठी पाहिजे? आरक्षणासाठी पाहिजे असेल तर आमची जेवढी जाते तेवढं आरक्षण आम्हाला मिळणारच आहे. त्यामुळे आम्हाला दोन्ही गुण तोटा नाही. त्यांना काय करायचं ते करू द्या, पण आम्ही आरक्षण मागितलं की त्यांचं काही काहीतरी येतच.
नाही नाही, पण समजा उद्या जात गणनेमधून Maharashtra मध्ये मराठा समाज बहुसंख्य आहे असं स्पष्ट झालं तर मग यांना ओबीसीतून कशाला पाहिजे, असा एक विषय येऊ शकतो.
नाही, नाही, संख्या लय मोठी संख्या आहे म्हणून आरक्षण नाही असं थोडंच कायद्याने म्हणलंय.
शेवटी ते
किंवा केंद्रीय मागासवर्ग आयोग तसं म्हणतो का की संख्या जास्त आहे मग तुम्हाला आरक्षणच नाही, असं नाही ना. मग आमच्या खालोखाल तर धनगर बांधव आहे, मग त्यांना बी नाही देणार का काय? असं होत नाही, असं होत नसतं कधी. संख्येवर नाही येते. तुम्ही मागास सिद्ध आहेत का, तुमचा निकष काय आहे, तुम्ही आरक्षणात बसतात का, तुमची गरिबी आहे का, तुमचा शैक्षणिक टक्का कमी झाला आहे का, तुमचा प्रशासनातला टक्का कमी झाला का, तुमचं काय ज्या ज्या निकष आहेत केंद्रीय मागासवर्ग आयोगाचे त्या निकषात पुरा मराठा बसतो.
हम्म, हम्म, हम्म,
त्याच्यामुळे संख्या जास्त आहे म्हणजे आम्हाला आरक्षण देणार नाही असं थोडं आहे. मग तर बाकीच्या राज्याचं सगळं उडून जाईल. ज्याची संख्या जास्त ते आरक्षणाच्या बाहेर चला आणि ज्याचे थोडे ते हे करा, असं थोडं असतं. एखाद्याचा वाडा आहे आणि त्याच्या वाड्यात 80 मतदान आहे आणि एकाच्या वाड्यात 5च मतदान आहे, मग चूक मतदान आली फक्त 80 मतदान आहे तो म्हणून वाड्यात तू येऊच नको असं थोडं आहे.
हम्म.
त्याच्यावरती आरक्षण थोडं आहे. आरक्षण हा विषय एकदम वेगळा आहे, त्यांची जनगणना हा विषय एकदम वेगळा आहे. पण आता ते कशासाठी करते त्यांचा उद्देशच कळायला तयार नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर उत्तरच देता येत नाही.